कोल्हापूर शंभर कोटींच्या रस्ते प्रकल्प महाघोटाळ्याची मुख्यमंत्री फडणवीसांनी सी आय डी चौकशी करावी संजय पवार निवडणुकांपूर्वी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत कोल्हापूर रस्ते विकासासाठी शंभर कोटी निधी मंजूर करण्यात आला होता याचे काम देखील सुरू झाले मात्र या कामासाठी अठरा महिन्याच्या मुदतीपैकी सोळा महिने मुदती पूर्ण होऊन देखील कोल्हापुरातील रस्त्यांचे फक्त पासष्ट टक्केच काम पूर्ण झाले आहे तर झालेली कामे ही निकृष्ट दर्जाची असल्याचे म्हणत आणि कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून कोल्हापूर महापालिकेसमोर निदर्शनं करण्यात आली यावेळी रस्ते बनवण्यासाठी लागणाऱ्या ढकल गाड्यांमध्ये प्रतिमात्मक नोटा भरून आणण्यात आल्या होत्या तर जोरदार घोषणाबाजीने महापालिका परिसर दणाणून सोडण्यात आला आणि असं तत्कालीन पालकमंत्री आणि त्यावेळेच्या काही प्रतिनिधीने इथल्या पुढाऱ्यांनी जाहीर केलं होतं पण शंभर पुढे रस्ते निधी आम्ही पहिल्यांदा सांगितलं ही निधीला प्रक्रिया देवदस आहे कायदेशीर नाही तरी पण लोक नेलं कारण ह्याला जो ठेकेदार पाहिजे होता त्याला मर्जीतला पाहिजे होता ते जी तुम्हाला कुठत नव्हती टक्केवर जास्त काळजी होती रस्ते नाही झाले चालतील अशा पद्धतीने कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध अक्का जो आहे त्या अक्काचा शोध घेण्यासाठी मुख्यमंत्री पुढाणं गरजेचं आहे आणि त्या अक्काला मदत करणारे इथल्या आधी कोण आहेत आपली खुर्ची वागवून तत्कालीन नगर आभियंता चीफ ऑडिटर त्यांनी कशा पण विचार न करता त्याला काम दिलं

तुम्ही अशा मात्र कामाला आम्ही वेळ दिला नाही तर त्यांच्या दारात किंवा आणून या प्रकरण सगळ्या शिअरी चोर झाली पाहिजे आणि एका टोलकडून जे लोकांनी चोरी केली लोका आहे के कोल्हापर्यंत असून केलंय त्यांचा गुरखो मांडण्याचं काम सन्मान्य मुख्यमंत्री करायची आम्ही विनंती करतो <स्यारी> मोठा शंभर फुटीतल्या चोर किती गेली हे महत्वाचं आहे म्हणा गुनलाय ही निवड फसवणूक आपल्या लोकांचे किल्ली आहे निवडणुकी तोंडावर साडेचार हजार कोटी जोड लावणे शंभर कोटी जोड लावले पंचवीस कोटी नवणे पैसे कुठे आहे थंठनाट आहे सगळा आणि निवड फसवणूक झाल्या म्हणून प्रतिबात्मक आम्ही आंदोलन केले आणि त्या नोटाटाने इथे गुण आलेला होती